सुस्वागतम. गोष्टीचे नाव आहे सावधगिरीतच अक्कल हुशारी आहे. एक दिवस एक गिधाड अन्नाच्या शोधात जंगलात इकडे तिकडे भटकत होते. त्याच वेळी त्याने एक रानटी डुक्कर पाहिले. ते आपले दात झाडाच्या खोडावर घासत होते. गिधाडाने इकडे तिकडे पाहिले, पण त्या रानटी डुकरासाठी कोणताही धोका कुठे दिसला नाही. खूप वेळ विचार केल्यानंतर गिधाडाला समजले नाही की रानटी डुक्कर असे का करीत आहे. म्हणून गिधाडाने उत्सुकतेने विचारले, मित्रा, तू आपल्या दातांना धार का लावत आहेस? शिकाऱ्यांना तोंड देण्यासाठी, रानटी डुकराने उत्तर दिले. मला तर कोणतीही शिकार दिसत नाही, मग कसला धोका? आश्चर्यचकित झालेल्या गिधाडाने विचारले. परंतु जंगलात तर नेहमीच धोका असतो, रानटी डुकराने आपली हुशारी दाखवली. मी विश्वासपूर्वक सांगतो, तुला कोणत्याही प्रकारचा धोका नाही, गिधाडाने ठामपणे सांगितले. तू अगदी बरोबर सांगत आहेस मित्रा, रानटी डुकराने उत्तर दिले. पण आग लागल्यानंतर विहीर खोदणे ही कुठली हुशारी होईल? रानटी डुक्कर पुढे म्हणाले, कुणास ठाऊक, जेव्हा मला एखाद्या शत्रूला तोंड द्यावे लागेल तेव्हा मला माझ्या दातांना तीक्ष्ण करण्यासाठी वेळ मिळेल का? तात्पर्य, येणाऱ्या धोक्यांबाबत सावध राहा. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.